मित्रांनो, श्रीनाथ केसरी हे ऐतिहासिक मैदान पार पडलं, ते जगभरात पाहिलं गेलं 9 तारखेला आणि जो गट पास होईल त्याला टू व्हीलर बक्षीस देण्यात येत होतं. तर असाच गट पास केला होता गट क्रमांक 27मध्ये पळणारा दख्खन बैलानं आणि त्याला ही टू व्हीलर भेटली आहे. मित्रांनो, दरवेळेस बैल दाखवतो पण आज बैल नाही आहे. ही गाडी बक्षीस मिळवणारा दख्खन आणि अशीच कितीतरी बक्षिसं मिळवणारा दख्खन, अनेक एक नंबरही आहेत. पण मित्रांनो, बैल एवढा चांगला असताना बैल हरवला आहे आणि हे खूप कुठल्याही मालकासाठी दुःखदायी घटना असते की आपण बैल सांभाळतो आणि तो हरवतो. तर नक्की काय झालं होतं, कशामुळे झालं होतं, हे सगळं विचारूया. नाव काय तुमचं?
आदिश साळुंके.
बरं.
देव.
दख्खन कुठून आणलेला हा दख्खन?
दक्कन. दख्खन खरसुंडीत आणला होता.
जसं मी प्रस्तावनेत सांगितलं, अनेक बक्षिसं घेतलीत, अनेक ढालेत, कुठं कुठं त्याचे नंबर आहेत, एक नंबर कुठे आहेत?
हो. एक नंबर सूर्याच्या वाडीला खाली अंगापूरमध्ये 2 नंबर केला. असे बरेच मैदानं त्यानं म्हणजे राहिला आहे बोलला.
गुलाल पात्र राहणारा बैल आहे.
हो हो, म्हणजे फायनलचा बैल आहे.
बरं, आता त्या दिवशी 9 तारखेला कोणाबरोबर पळालेला?
रुद्रा, शिरंब्याचा रुद्राबर.
बरं, आता बैल पळाला, पारितोषिक घेतलं, गट पासला टू व्हीलर होतं, टू व्हीलर तो तुम्हाला दाखवली. नक्की काय झालं होतं त्या दिवशी, आता घटनाक्रम सांगा.
काय नाही, आम्ही म्हणजे सकाळी पहाटे 5 वाजता हलणार होतो म्हणजे घरी यायला. आम्ही 2-2:30 वाजेपर्यंत मी जागा होतो. म्हणलं आता झोपावं जरा, एक 5 वाजता लवकर निघायचं होतं घरी. 4 वाजता उठलो तर बैल बघितला तर बैलच नव्हता जागेवरती. पण तिथून 4 वाजल्यापासून हुडकाय सुरुवात केली, पण काय बैल गावला नाही आम्हाला. दिवसभर आम्ही हुडकला. अख्ख्या गावा शेजारी पाजारी जेवढे गावं आहेत तेवढ्या सगळ्या गावात ह्यातनी सगळीकडे हुडकला, पण काय बैल गावला नाही.
तुम्ही त्या रात्री किती वाजता झोपलेला?
मी 2:30 वाजता झोपलेलो, बाकी सगळी झोपलेली, पण मी 2:30 वाजता झोपलेलो.
त्यावेळेस बांधलेला होता बैल?
हो, मी बघूनच झोपलेलो बैल. आधी बैल बघितला आहे का नीट व्यवस्थित, तर बैल व्यवस्थित होता. मग नंतर ना मग म्हणलं वाय झोपावं, लवकर जायचं सकाळनं, म्हणून झोपलो. पण बैल परत ना 4 वाजता उठलो तर बैल काय नव्हता येत.
बैल नव्हता.
हो.
बरं, आता स्वभाव वैशिष्ट्य कसं होतं बैलाचं? मारका आहे, शांत आहे का कशा पद्धतीनं?
मार्का म्हणजे एवढा पण मार्का नाही बैल, जरा वायस ही करणार, पण जर जर त्याला माया जर गोंजारलं हे केलं तर बैल जवळ येणार एकदम, म्हणजे माया आल्यागत करणार बैल.
बरं.
हो.
आता बैल मारका नाही म्हणजे सहजासहजी हाताखाली येणारा बैल,
हो, लगेच लगेच येणार. जरा गोंजारलं गोंजार त्याबरोबर बोललं बिललं तर लगेच जवळ येणार बैल.
अनोळखी व्यक्ती असेल तरी.
हो, तरी पण जरी बोललं त्याच्याबरोबर बाबा इकडं तिकडं असं बाळा बिळा जर म्हणलं तर लगेच बैल जवळ येणार.
आता तुम्ही सांगितलं की मी 4 वाजता उठलो आणि त्यावेळेस मला बैलच दिसला नाही.
हां. हो, डायरेक्ट बैलच म्हणजे दिसलाच नाही बैल. आम्ही तरी बी सगळ्यासनी उठवलं, पोरासनी उठवलं, बैल ओढाकला. पण एवढ्या एवढ्या नाशिकच्या सगळ्या गाड्या होत्या तिथं चाळीसगावच्या, सगळ्या गाड्या चेक केल्या तर मी एका पण गाडीत काय गावलं नाही बैल.
मग त्याच्यानंतर तुम्ही तिथल्या तिथं शोधण्याचा प्रयत्न केला.
हां. हो, आम्ही तुम्हाला सलग सांगतो, 5 दिवस तिथंच होतो कंटिन्यू.
किती दिवस शोध घेत होता?
5 दिवसानंतर आम्ही घरी आलो. 15 जण पोरं होतो आम्ही, मग 15च्या 15 जण तिथंच होतो.
मित्रांनो, ही खूप दुःखदायी घटना म्हणावी लागेल. बैल चोरीला जाणं, आणि जरी इकडे तिकडे गेला असता तरी सापडला असता, कारण त्यांची शोध मोहीम अजूनही चालू आहे.
अजूनही म्हणजे अजूनही आमचं चुलतं तिथंच आहेत.
तिथंच आहे.
हो, म्हणजे तिथं मैदान झालं ना तिथंच आहेत अजून, घरी आलं नाहीत अजून.
बरं. आता ज्यांना माहीत नाही दख्खन त्यांनी बघावा 27वा दुसऱ्यातला फेरा आवर्जून, गट पास झालेला आहे एवढ्या मोठ्या मैदानात. पण अजून वर्णन काय सांगाल, कशा पद्धतीनं बैल होता नक्की, किती वय आहे काय?
बैलाचं साधारण वय 2.5 ते 3 वर्षे वय आहे बैलाचं. दाताला दुसरा आहे बैल. खिलार म्हणजे धनगरी खिलार बैल आहे. कोसा कलर आहे, मांडीला ह्याला पायाला ह्याला शिंगाला असा उभा आहे टोका.
ओके.
म्हणजे देखना बैल असा.
मित्रांनो, कुठंही तुम्हाला दिसला तरी संपर्क आम्ही देऊच, अवश्य संपर्क करा. कारण काय, ज्या घरात बैल असतो तर तो बैल नसतो, तर त्या कुटुंबाचा हिस्सा असतो. आणि आपल्या कुटुंबातील सदस्य गेल्यानंतर जे दुःख होतं ते दुःख ह्यांना झालेलं आहे. मी म्हणेन त्याच्यापेक्षा जादा दुःख होईल, कारण मुका प्राणी आहे, त्याला बोलता येणार नाही.
हो, म्हणजे लय लहानपणी 8-9 महिन्याचा बैल खोंड असताना आम्ही आणला होता. लहानपणी त्याच्यासाठी जर्शी घेतली, सकाळ संध्याकाळ त्याला दूध 7-7 लिटर दूध होतं. म्हणजे घरचा सदस्य असल्यागतच त्याला जपलं आम्ही.
8 दिवस नाही आहे दावणीला, कशा पद्धतीनं बघताय आपला एक बोल.
नाही, जेवण तर जाईना झालंय, तर जेवायची इच्छा पण होत नाही. 8 दिवस झालं म्हणजे अशी दुःखद घटना झाल्यागत झालं. म्हणजे माणूस घरातला सदस्य कसा असतो तसं झालंय. म्हणजे सदस्य नसल्यावर कसं असतं तसं झालं. म्हणजे 8 दिवस झालं जेवण जाईना झालंय, म्हणजे सगळ्याच पोरासनी. हो.
आता कसं आहे, कुणाला जर बैल सापडला तर निश्चित तुम्ही जे क्रमांक दिले त्याच्याशी संपर्क साधा. पण ज्याला सापडला त्याला काहीतरी तुम्ही बक्षीस देताय, काय देणार आहे ती बक्षीस?
बक्षीस काय आपण 75,000 रुपये बक्षीस आहे. बक्षीस ज्याला सापडेल त्याला 75,000 रुपये बक्षीस देऊ आपण. आणि ज्यानं कोणी सांगेल त्याचं काय आपण म्हणजे हे करणार नाही, ज्यानं सांगेल त्याचं नाव बिव काही आपण घेणार नाही.
नाव गुपित राहणार आणि 75,000 रुपये त्याला बक्षीस म्हणून देणार आहेत.
हां.
मी म्हणेन 75,000 महत्त्वाचे, आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचे आहेतच, पण सगळ्यात महत्त्वाचं असतं जे आपण मालक आणि नंदी ह्या दोघांना भेटवणं. तर निश्चित प्रयत्न करा, कारण बैलगाड्यातली लोकं असतात की एकमेकाचं कुटुंब असतं. तो बैल कुठेही असला तरी तुमच्या एवढ्या सगळ्यांच्या डोळ्यानं बैल 100% आपल्याला सापडू शकतो. आणि ज्यांना कोणाला बैल आढळेल वर्णन सांगितलं त्या पद्धतीनं, तर जरूर शोधा आणि त्याबरोबरच तुम्हाला ते बक्षीस दिलं जाईल आणि विशेष म्हणजे ते नाव गुपित ठेवण्यात येईल.
हां.
अजून काय सांगाल की कसं आहे, 8 दिवस झाले या घटनेला, कंटिन्यू कॉल येत असतील तर कधीतरी वाट
हो. अहो कॉल असं भरपूर कॉल येतात, 5-5 मिनिटाला कॉल येतात, अनोळखी कॉल येतात. असं असं वाटतं की कॉल आला की बाबा कुणाचा फोन आहे, असा गावतोय बाबा आहे इथं या न्यायला. असं असं कॉल तर भरपूर आलेत बाबा की इथं असं असं आहे, पण ती वेगळीच वस्तू आहे, म्हणजे गाय आहे, वासरू आहे. पण आम्ही 10 मिनिटात तिथं म्हणजे चालत, तेव्हा गाडी नव्हती, काय नव्हती आमच्यापाशी, चालत पळत आम्ही त्या वस्तूपाशी पोचलोय त्या जाग्यावर. पण अशी माणसं कॉल करतात बाबा इथं आहे तुमचा बैल, इथं असं आहे तसं आहे, असं आहे ना विषय.
किती वर्ष बैलगाड्यात आहे?
आत्ता मी 8-9 वर्ष झाली आहे या क्षेत्रात.
बरं, तुमचं नाव काय?
हो. माझं नाव आदेश शरद साळुंके.
बरं, किती वर्षाचं आहे तुम्ही?
मी आत्ता मला 22 वर्ष चालू आहे.
दुसरं काय करता याच्या व्यतिरिक्त?
दुसरं काय शेती आणि बैलगाडी.
मित्रांनो, एक तरुण मुलगा आहे आणि एवढ्या स्पर्धेत टिकणं आणि आपल्या मालकासाठी पळणं, धन्यासाठी पळणं आणि ते काम केलं होतं दख्खननं, त्यासाठी बघा ही सगळी बक्षिसाची अशी मोठी रीघ ढाली तर आपण बघू शकता, स्मृतिचिन्ह आहेत, हे सगळं भेटले आहे. आणि असं नाही की लय दिवस झालेत, फक्त 8 दिवसापूर्वी ही मिळवलेली गाडी दख्खननं. तर आता गरज आहे सगळ्यांच्या प्रयत्नाची. जर आपण ठरवलं तर कुठंही महाराष्ट्राच्या बाहेर असेल तरी आपण दख्खनला शोधू शकतो. कारण हा प्रश्न एका मालकाचा नाही, तर तमाम जे बैलगाडीतले जे प्रेक्षक आहेत, चाहते आहेत, मालक आहेत, चालक आहेत, त्यांचा आहे. कारण एक बैल आणि एक मालकाला आपल्याला एकत्र करायचे, त्यासाठी जास्तीत जास्त सर्वांनी प्रयत्न करा. नंबर देतोय त्यांना अवश्य कळवा. त्या दरम्यान त्या जसं त्यांनी सांगितलं, त्या जे वर्णन केलं त्या पद्धतीनं जर तुम्हाला सापडला बैल तर अवश्य कळवा आणि जे त्यांनी बक्षीस डिक्लेअर आहे ते घ्या. जाता जाता काय सांगाल?
काय विनंती माझी, फक्त ज्याला कोणाला दिसेल त्यांनी आपलं सांगावं की बाबा तुमचा बैल इथे इथं आहे, आम्ही लगेच तिथे येऊ.
आणि विशेष म्हणजे नावही गुपित ठेवलं जाईल. पुन्हा एकदा ते सांगतात. तर बघा, ही सगळी बक्षिसं मिळवलेला दख्खन आज ह्या मालकाच्या गोठ्यात नाही आहे, तर ते मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करूया. जिथं कुठं असेल नक्की तुम्हाला जसं आढळलं तर नक्की कळवा दिलेल्या नंबरवर. कमेंट्सला मी नंबर देतो आहे, तिथं नक्की कळवा. धन्यवाद.